आईची रेसिपी मराठी व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज शेपूची भाजी करणार आहे. तर सर्वप्रथम आपण ह्याचे देठ काढून घेऊया. आता पाठीमागचा भाग आहे ना तो तेवढा कापून घ्यायचा. एवढं कापून झाल्यानंतर एका चाळणीमध्ये आपण धुवून घेऊया पाण्याने. आता मुगाची डाळ घेतली, 1 चमची मुगाची डाळ घेतली. त्याच्यामध्ये डाळ भिजोस्तर पाणी घालायचं आणि ही भिजत ठेवायची 10 मिनटं. आणि आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण चार मिरच्या त्या तुकड्या करून घेतलेत आणि हे लसणाची पाकळ्या आहेत, एक 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि जिरं, हे सगळं मिक्सर करून घ्यायचं. वाटण मिक्सरचं वाटण करून घ्यायचं. आता हे शेपू आपण बारीक चिरून घेऊया. असं सगळी शेपू आपण बारीक चिरून घ्यायची. आता गॅसवर एक कढई ठेवायचं आणि त्याच्यामध्ये आपण जे मिक्सर केलंय ना ते घ्यायचं. त्याच्या आधी त्याच्यात 1 चमची तेल घालायचं. 1 चमची तेल घातल्यानंतर जरासं तेल गरम झालं. आता हे गरम झालं तेल, त्याच्यामध्ये आपण मिक्सर केलेला मिरची आणि लसणाची पेस्ट टाकूया आणि ते फिरवून घेऊया. गॅस कमी करायचा. तर ह्याच्यामध्ये भिजलेली मुगाची डाळ आपण घालूया आणि ती मिक्स करून घेऊया. आता हे भाजून झालंय, त्याच्यामध्ये आपण चिरलेली भाजी घालूया आणि सर्व मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ पण घालायचं. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स झाले आहे. आता याला 2 मिनटं आपण झाकून ठेवूया. आता 2 मिनिटांनी पाणी सुटायला लागलंय, तर हे जरासं पाणी आटलं की मग आपण बघूया भाजी काय होते ते. तर अशा प्रकारे आपली भाजी तयार झाली आहे. तर ही भाजी तुम्ही घरी नक्की करून बघा, जशा पद्धतीने मी सांगितलं तसं. तर आता ही सर्विंग बाउलमध्ये आपण काढून घेऊयात.
अशा प्रकारे आपली भाजी तयार झाली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की व्हिजिट करा. Thank you.